वाशिम तालुक्यातील अंजनखेडा येथील माजी सरपंच बबन पायघन यांचा खुनाचा वाशिम पोलिसांनी 8 दिवसात छडा लावला.
वाशिम तालुक्यातील अंजनखेडा येथील सरपंच बबन पायघन यांचा वाशिम शहरातील हिंगोली रोडवरील पेट्रोल पंपाजवळील गोडाऊनजवळ धारदार शस्त्रानं निर्घृण खून करण्यात येऊन त्यांच्या अंगावरील दागिने काढून नेल्याची घटना 26 मे रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. शहर पोलीस स्टेशनला अप क्रमांक 266/2017 कलम 302, 397 भारतीय दंडात्मक विधानप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिवसाढवळ्या खुनाची घटना घडल्यानं नवनियुक्त पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांच्यासमोर आव्हान उभं ठरलं. पोलीस अधीक्षकांनी तपास चक्रे फिरवत पोलीस दलाला कामाला लावलं. गुप्त माहिती आणि मुख्य रस्त्यावरील CCTV फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक वाठोरे यांनी घटनेत वापरण्यात आलेल्या सिल्व्हर रंगाच्या इनिमा क्रमांक MH 37 CS 7265 या गाडीचा छडा लावला. गाडी मालक महेश भानुदास मडावी, राहणार वाना डोंगरी, जिल्हा नागपूर याला ताब्यात घेऊन वाहन चालकाचा शोध घेतला. वाहन चालक ओमप्रकाश दीपक रोहणकर यांची पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी त्याच्या मोबाईलची तपासणी केली असता त्याने अंजनखेडा येथील पोलीस पाटील केशव पायघन यांचा नागपूर पोलीस दलात कार्यरत असलेला मुलगा प्रवीण पायघन यांच्याशी भ्रमणध्वनीवर बोलणं झाल्याचं निष्पन्न झालं. वाशिम पोलिसांनी पोलीस शिपाई प्रवीण पायघन याला नागपूर येथून ताब्यात घेतलं. त्याने तांदळी येथील मित्र दीपक लक्ष्मण कांबळे, वाहन चालक ओमप्रकाश रोहणकर यांच्या संगनमतानं बबन पायघन यांचा कोयत्यानं खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. या खुनाचा तपास वाशिम पोलीस दलानं पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक स्वप्ना गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गिरमे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाठोरे, किरण साळवे, वाढवे, पोलीस उपनिरीक्षक इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सोळंके, कातडे, पोलीस जमादार भोयर, प्रदीप चव्हाण, पोलीस कर्मचारी सुनील चव्हाण, राहुल व्यवहारे, निर्मल राठोड, आत्माराम राठोड, पोलीस शहरचे पोलीस निरीक्षक मानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंबुलकर, पोलीस कर्मचारी राजेश बायसकर, म्हात्रे आदींनी 8 दिवसात तपास करून या खुनाचा छडा लावलाय.
26 मे रोजी वाशिम जिल्ह्याच्या अंजनखेडा गावामध्ये त्या जवळच्या शिवारामध्ये जी आम्हाला डेड बॉडी सापडली होती, ती अंजनखेडा गावचं जे उपसरपंच होते बबन पायघन यांची ती होती. ही डेड बॉडी अतिशय ब्रुटल पद्धतीने मारली गेली होती. डेड बॉडीच्या हातावर, गळ्यावर, चेहऱ्यावर अतिशय तीक्ष्ण हत्याराने वार केल्याच्या खुणा होत्या. तसेच डेड बॉडीची बोटंसुद्धा कापली गेली होती. डेड बॉडीच्या जे हातामध्ये नेहमी ज्या अंगठ्या असायच्या त्या गायब होत्या. त्याच्या गळ्यामधलं जो सोन्याचे नेकलेस असायचं, चेन असायची, ती सुद्धा गायब होती.
मृताची मयताची ओळख तर आम्हाला पटली होती, परंतु हा कोणी केला असावा या दिशेने आम्ही साधारण 3-4 वेगवेगळ्या थिअरीवर काम करत होतो. त्यानुसार गावातून येणारी माहिती असेल किंवा आमचा जो टेक्निकल आपला जो सर्वेलान्स असतो त्याच्यातून काही आपल्याला क्लू मिळत असतील, त्या सर्व माहितीच्या आधारावर तपास पुढे नेण्याचं आव्हान आमच्या सर्वांसमोर होतं. या घटनास्थळापासून एक इनोव्हा जात असल्याची माहिती सर्वांनाच मिळाली होती, कारण ती इनोव्हा अतिशय वेगात आली होती. ती इनोव्हा एका विजेच्या खांबाला धडकली होती आणि ही गोष्ट साधारण 3 ते 4 लोकांनी बघितली होती ही इनोव्हा जाताना. तर ह्या इनोव्हाचा आपण CCTVनुसार जे हॉटेल्स आहेत रस्त्यामध्ये ते आपण हिंगोली, अकोला, नागपूर, अमरावती या चारही डिस्ट्रिक्ट्सकडे जाणारे, वाशिममधून जाणारे रस्त्यांचे सर्व CCTV footages check करण्यात आले. त्याच्यातून साधारण एक दिशा स्पष्ट होत गेली की ही गाडी नागपूरच्या दिशेने गेलेली आहे. तपासाच्या दरम्यान ह्या गाडीची ओळख पटली, गाडीचा नंबर ट्रेस झाला, गाडीचा जो मूळ मालक आहे तिथपर्यंत आपण पोहोचू शकलो. त्याच्यातून ह्या घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजेच 25 तारखेला ही गाडी कोणी भाड्याने नेली होती ही माहिती आपल्याला मिळाली. त्या आरोपीपर्यंत आपण पोहोचू शकलो. त्या आरोपीकडून आपण तपास करून जी माहिती घेतली त्याच्यातून आपल्याला हे समोर आलं की जो आमचा नंबर 1 अक्युज्ड आहे तो जो त्या गावचा पोलीस पाटील आहे त्याचा मुलगा आहे आणि त्याला अशा पद्धतीने आमच्या टीमने नागपूरवरून ताब्यात घेतलं. अधिक चौकशी करता त्याने आमच्यासमोर आम्हाला विश्वासात घेऊन आम्ही विचारपूस केली तेव्हा हे सांगितलं की त्याच्या वडिलांचे व मयताचे अधिक जास्त प्रमाणात राजकीय आणि वैयक्तिक वैमनस्य होतं. त्याच्यातून त्याच्या डोक्यामध्ये राग होता की सदर मनुष्य आपल्या वडिलांना सतत त्रास देतो किंवा त्यांच्या टेन्शनसाठी तो कारणीभूत आहे आणि त्या अतिशय अत्यंत अशी अतिशय एक्स्ट्रीम अशा रागातून त्याने हे पाऊल उचललं. या तपासामध्ये
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.